मराठी संस्कृतीमध्ये बारशाचा विधी कसा केला जातो बघा. सगळ्यात आधी तर पाळणा पूजन केलं जातं. इथे माझ्या सासूबाई पाळणा पूजन करत आहेत. ह्या माझ्या मोठ्या सासूबाई आहेत ज्यांनी पाळणा पूजन केलं. अशा मानाच्या पाच बायका पाळणा पूजन करतात. हे सर्व सामान माझ्या सासरवाडीकडून आलेलं होतं. इथे पाट ठेवलेला आहे ज्यावरती स्वस्तिक काढलेलं आहे. स्वस्तिक हे शुभ मानलं जातं, ज्यावरती मी बसलेले होते. पाळणा पूजन झाल्यानंतर मानाच्या पाच बायका माझी ओटी घालतात. माझी ओटी घालताना बाळ माझ्यासोबतच होतं. इथे माझ्या सासूबाईंनी सगळ्यात आधी ओटी भरली आणि त्यानंतर माझ्या मोठ्या नंदुबाईंनी प्रतीक्षाताईंनी माझी ओटी भरली. त्यानंतर माझ्या दुसऱ्या नंदुबाई, जाऊबाई, सासूबाई अशांनी माझी ओटी भरली आणि पाच जणांनी ओटी भरल्यानंतर मग आम्ही बाळाला पाळण्यामध्ये घालायला घेतलं. बाळाला पाळण्यामध्ये घालायचा मान हा आत्यांचा असतो आणि आत्या नसतील तर मग मामींचा असतो. इथे मंजूताई आणि प्रतीक्षाताई बाळाला पाळण्यामध्ये घालत आहेत. सगळ्यात आधी तर कुलदैवतांची नावं घेतली जातात आणि कुलदैवतांची नावं घेऊन घातल्यानंतर मग जी नावं आपल्याला बाळाला द्यायची आहेत ती नावं घेऊन बाळाला पाळण्यामध्ये घातलं जातं. असं पाच नावं देवांची आणि पाच नावं बाळाला आपल्याला जी ठेवायची आहे ती असं म्हणून पाळण्यामध्ये घातलं जातं आणि त्याच्यानंतर कुर्र असं कानामध्ये म्हटलं जातं. कुर्र असं अत्ती जेव्हा बाळाच्या कानामध्ये म्हणते तेव्हा त्याला खूप सारे धपाटेसुद्धा खायला मिळतात. हे सगळं झाल्यानंतर मग पाळणा म्हणायला सुरुवात होते. पाळणा आमच्या इथे आमच्या ज्या अँकर मॅम होत्या, मोनिका मॅम, त्यांनीच म्हटला किंवा जे कोणी वयस्कर आहेत त्यांना हा पाळणा म्हणायला येत असतो, मग त्या हा पाळणा म्हणतात. आजकाल यूट्यूबवरती खूप सारे पाळणे अवेलेबल आहेत, सो खूप सारे लोक यूट्यूबचे सुद्धा पाळणे लावतात. पाळण्यामध्ये बाळाला घातल्यानंतर बाळ बघा किती निवांत होतं आणि बिलकुल त्याने त्रास नाही दिला. एका शहाण्या बाळासारखं ते इकडे तिकडे बघत होतं. फायनली पाळणा म्हणून झाला आणि मी बाळाचं नाव रिव्हील केलं आणि अशा रीतीनं आमच्या बाळाचं बारसं झालं. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.